नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण लोणविरे येथील गट नंबर 18मध्ये कांद्याची लागण केलेली आहे. तुम्ही बघू शकता की बेडवरती अशा पद्धतीने ठिबकवरती लागण केलेली आहे. तर ह्याला बियाणं म्हणाल तर आपण भीमा सुपर हे, कारण खेड राजगुरुनगरला जे आपलं कांदा आणि लसूण संशोधन केंद्र आहे तिथून हे बियाणं उपलब्ध झालेलं होतं. आणि त्याच्यानंतर मग आपण आणल्यानंतर त्याची बीज प्रक्रिया केली, फंगीसाईड, इन्सेक्टिसाईड आणि आपलं जीवाणू याचे ट्रीटमेंट करून मगच आपण याची लागण केलेली आहे. लागण करताना आपण याच्यावरती बेड तयार करतानाच 20-20-0-13 प्लस आपण सल्फर दिलेलं आहे आणि बोनमिल दिलेलं आहे, लिंबोळी पेंड आणि MOP असं मिळून असा डोस, बेसल डोस दिलेला आहे. आणि नंतर आपण कांदा हा फेक कांदा केलेला आहे. फेक कांदा म्हणजे हाताने इसकटलेला होता. युरियामध्ये आपण कांद्याचं बी घेऊन 1:4 असं प्रमाण करून कांदा 1 किलो तर युरिया 4 किलो असं पद्धतीनं असा फेक कांदा केलेला आहे. आणि नंतर मग आपण त्याच्यावरून बोराटीची काठी फिरवलेली आहे की जेणेकरून बी सगळीकडे पसरावं. आणि नंतर आपण त्याच्यावर दुसऱ्या दिवशी म्हणजे 48 तासानंतर आपण याच्यात पेंडामेथलिनची एक म्हणजे उगवण्यानंतर जे तण आहे ते येऊन याच्यासाठी आपण एक पेंडामेथलिनची फवारणी केलेली आहे. तर अशा पद्धतीनं हे खरीप कांद्याचं नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.